मंडळी, स्टार प्रवाहवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेने अगदी अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. या मालिकेत काही दिवसापूर्वीच 6 वर्षाचा लीप घेण्यात आला. त्यामुळे या मालिकेच्या कथानकात मोठा ट्विस्ट आलेला पाहायला मिळतोय. या 6 वर्षाच्या लीपनंतर सुखदा हे नवीन पात्र या मालिकेत ॲड झालं आहे. सुखदा हे पात्र प्रसिद्ध मराठी अभिनेत्री मयुरी देशमुख हिने साकारले. सार्थकच्या आयुष्यात सुखदा आले, पण आनंदी नसल्याने मालिकेवर प्रेक्षक नाराज होते. मात्र आता मालिकेत पुन्हा एकदा आनंदी पाहायला मिळणार आहे, पण ती एका वेगळ्या अंदाजात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत दिव्या पुगावकर हिने आनंदीची भूमिका साकारली आहे. आनंदी आणि सार्थकच्या आयुष्यात अनेक वादळं आलीत, पण या दोघांनी खंबीरपणे एकमेकांना साथ दिली. आता हे दोघे एकत्र येणार असे असतानाच आनंदीने मालिकेतून अचानकपणे निरोप घेतला. या दरम्यान दिव्याला नवीन संधी मिळाल्याचेही बोलले जाऊ लागले, तर काहींनी तिचे लग्न ठरलं असंही सांगितलं. पण आता दिव्या पुन्हा एकदा मालिकेत नव्या रूपात दिसणार आहे. मालिकेत ती आनंदी म्हणून नाही तर कल्याणी म्हणून मालिकेत एंट्री घेणार आहे. तर डॅशिंग अंदाजात आलेली ही कल्याणी म्हणजेच आनंदी आहे, पण तिने तिचं नाव बदललं आहे आणि ती एवढी वर्षे कुठे गायब होती हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नक्कीच उत्सुक असतील. त्यामुळे मालिकेचा हा ट्विस्ट रंजक घडामोडी घडवणार असंच दिसतंय. तर आनंदीला मालिकेत परत पाहून प्रेक्षकांची उत्सुकता वाढली आहे. त्यामुळे सुखदा आणि सार्थकच्या आयुष्यात आता आनंदीची एंट्री धमाल घडवून आणणार असंच काहीसं चित्र दिसणार आहे. तर मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत आनंदीची पुन्हा एकदा एंट्री झाली आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.